वर्धा नगर परिषदेला पाणी पुरवठा करण्यासाठी धाम नदीवर बंधारा बांधून पाणी अडविण्यात आले. त्या खोल पाण्यात यश चव्हाण वयवर्ष सव्वीस, रामनगर वर्धा या युवकाचा मृत्यू झाला. सदर घटना दुपारी साडेतीन ते चारच्या सुमारास घडली. यश सोबत पारस सरोवरे, आशिष गाणार, प्रिन्स यादव हे चार जण रविवार असल्याने फिरायला आले होते. मित्राने मनाई करून सुद्धा यश एकटाच पाण्यात उतरला. काही दूर पोहत गेल्यानंतर तीरावर परत येताना त्याची दमकोंडी झाली. मित्रांनी व त्या ठिकाणी असणाऱ्यांनी त्याला वाचविण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, मात्र यश आले नाही. घटनास्थळी यशचे आई वडिलांचा आक्रोश मन हेलावणारा होता. सेवाग्राम पोलिसांना पोलीस पाटील आम्रपाली ढोले यांनी सूचना देताच ते काही वेळानंतर घटनास्थळी दाखल झाले. अर्जुन सातघरे व दीपक सातघरे यांनी यशला पाण्याबाहेर काढले. माजी उपसरपंच राहुल पाटणकर यांनी यासाठी मोठे सहकार्य केले. पुढील तपास सेवाग्राम पोलीस स्टेशनचे आशिष डफ, मनोज लोहकरे, एम एच कातकर हे करीत असून शवविच्छेदनासाठी मृतदेह सरकारी दवाखान्यात पाठविण्यात आला आहे. शनिवार रविवार हा सुट्टीचा दिवस असल्याने धाम तीरावर मोठी गर्दी होत असते. या दिवशी पोलीस बंदोबस्त लावणे गरजेचे आहे, मात्र तसे होताना दिसत नाही. बंधाऱ्याच्या आत पाणी पातळी जास्त असल्याने त्या ठिकाणी पाण्यात उतरण्यास किंवा पोहण्यास सक्त मनाई असल्याचा फलक लावण्यात आला आहे, मात्र त्याचे पालन कुणीही करताना दिसत नाही. उन्हाळ्याच्या दिवसात त्या ठिकाणी पोहण्याची मोठी गर्दी असते, त्यात लहान मुलांचा मोठा समावेश असतो.